पक्षश्रेष्ठीकडे मी एक उमेदवार म्हणून केली आहे इच्छुक आहे म्हणून मी पक्षाला सांगितलेलं आहे आणि अशा वेळेस पक्षाचा निर्णय राहील जे राही पक्षाचं निर्णय राहील जे राहील आणि कार्यकर्ता म्हणून पक्षाची युथ काँग्रेसची एम एस कार्यकर्ता म्हणून मानणं आमचा अधिकार पक्षाचं देणं न देणं हा पक्षाचा निर्णय आणि पक्षाचा आदर्शावर पालन करणं आमचं कर्तव्य काळामध्ये असं होतं की उमेदवारी मिळाल्यानंतर अनेक प्रश्न असतील त्यामुळे चर्चाही झाल्या होत्या मुख्यमंत्री साहेब चालत माझ्या वडिलांनी पण शिवसेनेनंतर ते परत काँग्रेसमध्ये आले तेव्हा राणे साहेब सुद्धा गेले तेव्हाही साहेबांनी पक्ष सोडला नाही आणि आताही जेव्हा अशोक चव्हाण साहेब गेले तेव्हाही साहेबांनी पक्ष सोडलं नाही कारण की ही जी विचारधारा आहे काँग्रेस पक्षाची त्याला धरून Uh, साहेब काम करून राहिलेले आहे आणि विचारधारा क्लिअर असल्यामुळे कुठे जाण्याचा प्रश्न गणित आहे खूप आहे आणि मोठे करतात अशा वेगळी तुमची पहिलीच वेळ आहे लढण्याची काय म्हणतात मोठ्या नेत्यांपेक्षा ही लढाई भाजप आणि काँग्रेसच्या विचारधारेची आहे आणि महत्वाचं म्हणजे भाजप ज्या प्रकारे वाटचाली करून राहिलेलं आहे लोकांना प्रचंड त्या गोष्टीचं त्या गोष्टीची नाराजगी आहे आणि विरोध आहे तर ही लढत काँग्रेस आणि भाजपच्यामध्ये असल्यामुळे हो काँग्रेसच्या विचारधारेला पकडून चालणारा जिल्हा म्हणजे जिल्हाच नाही चंद्रपूर जिल्हाच नाही महाराष्ट्र आहे पुरोगामी विचाराचा जिल्हा म्हणजे महाराष्ट्र स्टेट म्हणजे महाराष्ट्र आहे अशा वेळेस काँग्रेसला नक्की प्रतिसाद मिळेल मागच्या सुद्धा मिळालं होता चंद्रपूर जिल्ह्यामध्ये याही वेळेस मिळेल आमचा घराणेशाही घराणेशाही म्हणजे मला असं वाटते की जेव्हा एखाद्या वेळेस कुठला मुलगा असतो तेव्हा घराणेशाही नसते तसं मुलगी आली की नक्कीच घराणेशाही काढायचा प्रयत्न केला जाते आणि महत्वाचं म्हणजे मी एन एसी वेळ युथ काँग्रेसमधून काम करत आलेली आहे मागचे सात आठ वर्ष झाले पक्षासाठी काम करते आहे तर घराणेशाहीचा प्रश्न काँग्रेस पक्षाने तेव्हाच जयपूरच्या आमची जी झाली होती कन्व्हेन्शन झालं होतं त्यामध्येच काँग्रेस पक्षाने क्लिअर केलं की जो व्यक्ती पाच वर्षापासून ऑर्गनायझेशनमध्ये काम करतो आहे त्याला आम्ही घराणेशाही बघू शकत नाही त्याला ऑर्गनायझेशनचा व्यक्ती म्हणून बघितलं जाईल आणि याच अनुषंगाने काळात आणि मुलं सर्वसामान्य

असे व्यक्ती आहेत जे काल पक्षामध्ये कुठेच नव्हते आणि आज पक्षामध्ये ते मोठे मोठे राजकार इलेक्शन्स लढून राहिलेले आहेत जेव्हा की मी पक्षामध्ये काम करून राहिले आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आता जे आपण सांगितलं मोठे मोठे नेते पक्षामधून उतरवले जाते भारतीय जनता पक्षामध्ये अशा वेळेस मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचे जे मोठे नेते आहेत ते इतके मोठे झालेले आहेत की तळागाळापर्यंत ते पोहोचू शकत नाही आणि मी एक युवा नेतृत्व म्हणून ग्राउंड लेवलवर जेव्हा मी काम करते आहे तेव्हा मी तळागाळापर्यंत पोहोचू शकते आणि स्थानिक लोकांपर्यंत प्रश्न माझ्यापर्यंत ते कन्व्हिनियंटली माझ्यापर्यंत पोहोचवू शकतात या गोष्टींचा ॲडव्हान्टेज मला असंच पक्षामध्ये काही अंतर्गत आहे त्यांनी देखील दावा केलेला आहे त्यांच्याकडे नाही पक्षाचे अनेक कार्यकर्ते आहेत जे अनेक वर्षापासून काम करून राहिलेले आहेत सगळ्यांचा अधिकार आहे पक्षाकडे टिकट मागण्याचा शेवटी निर्णय पक्ष पक्षश्रेष्ठींचा असतो हायकमांडचा असतो त्यांचा निर्णयाचं पालन करणं आमचं कर्तव्य आहे तर जे पण निर्णय घेतील त्याचा आम्ही आज महत्वाचा निकाल लागला इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या संदर्भात सातत्यानं काळाकार करताना पाहायला मिळाला होता मात्र अखेर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय की उद्यापर्यंत सर्व माहिती निवडणूक आयोगाला द्या आणि पंधरा मार्च पर्यंत ही सर्व माहिती मुक्त करण्याला सुप्रीम कोर्टाचं मी खरं म्हणजे खूप खूप आभार मानते अशा वेळेस त्यांनी अतिशय चांगला निकाल लावलेला आहे ज्याच्या मनात काही खोट नसते ते लोक या गोष्टीला विरोध करतील नाही हे मी सांगू इच्छिते जर कोणी विरोध करण्याचा प्रयत्न केला या गोष्टीला आणि या गोष्टीला म्हणजे या गोष्टीला याची या अंमलबजावणी होण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या मनात खोट आहे जनतेने समजून घ्यावं एवढेच मी जनतेला जनतेला सांगू इच्छिते थँक्यू